आकाशवाणी MUMBAI, संदेश नाईक प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपाला स्पष्ट बहुमत. अरविंद केजरीवाल, मनिष सिसोदिया यांच्यासह आपच्या दिग्गज नेत्यांचा पराभव. दिल्लीतल्या विजयाचा राज्यभरात भाजपा कार्यकर्त्यांकडून जल्लोष. नवीन प्राप्तिकर विधेयक पुढच्या आठवड्यात संसदेत सादर होणार. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये 10,000 मीटर धावण्याच्या स्पर्धेत महिला गटात MAHARASHTRA च्या संजीवनी जाधव हिला सुवर्णपदक आणि ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांपैकी भाजपानं सर्वाधिक जागा जिंकत निर्विवाद बहुमत मिळवलं आहे. भाजपाला 48 जागा मिळाल्या असून सत्तारूढ आम आदमी पार्टीला केवळ 22 जागांवर समाधान मानावं लागलं आहे. दिल्लीत तब्बल 27 वर्षांनी भाजपाची सत्ता येणार आहे. नवी दिल्लीतून अरविंद केजरीवाल, जंगपुरातून मनिष सिसोदिया आणि ग्रेटर कैलाशमधून सौरभ भारद्वाज हे आपचे ज्येष्ठ नेते, तर पूर्व दिल्लीतून CONGRESS चे संदीप दीक्षित पराभूत झाले आहेत. कालकाजी मतदारसंघातून आपच्या आतिशी विजयी झाल्या आहेत. भाजपाचे पक्षश्रेष्ठी पुढचा मुख्यमंत्री ठरवतील असं केजरीवाल यांचा पराभव केल्यानंतर प्रतिक्रिया देताना परवेश वर्मा यांनी म्हटलं आहे. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
भाजपाचे परवेश वर्मा नवी दिल्लीतून, जंगपुरातून तरविंदर सिंग, करवाल नगरातून कपिल मिश्रा, राजौरी गार्डनमधून मनजिंदर सिंग सिरसा, गांधीनगरमधून अरविंदर सिंग लवली, ग्रेटर कैलाशमधून शिखा रॉय आणि मोतीनगरातून हरीश खुराना हे विजयी झालेले प्रमुख नेते आहेत. आपचे सदर बाजारातून सोमदत्त, बाबरपूरमधून गोपाल राय, दिल्ली कॅन्टोन्मेंटमधून विरेंदर सिंग कादियान, कोंडलीतून कुलदीप कुमार, टिळक नगरातून जर्नेल सिंग हे महत्त्वाचे उमेदवार विजयी झाले आहेत. खोट्या आश्वासनांनी जनतेची दिशाभूल करता येत नाही, अशी प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीला जनतेची सेवा करणारं सरकार मिळाल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. दिल्लीच्या जनतेनं भाजपावर विश्वास ठेवल्याचं सिद्ध झालं असून मोदी यांच्या नेतृत्वात दिल्लीचा संपूर्ण कायापालट होईल, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. लोककल्याणकारी योजनांमुळे मोदी यांनी जनतेचा विश्वास जिंकला, असं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी आज MUMBAI त सांगितलं. मतदारांनी दिलेल्या जनादेशाचा पूर्ण आदरानं स्वीकार करत असल्याची प्रतिक्रिया आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी दिली आहे. प्रधानमंत्र्यांच्या दूरदृष्टीतून भाजपा सरकार दिल्लीचा विकास करेल, असं परवेश वर्मा यांनी सांगितलं. तर CONGRESS आत्मपरीक्षण करेल, असं CONGRESSच्या ज्येष्ठ नेत्या प्रियांका गांधी यांनी पक्षाच्या दारुण पराभवाबद्दल बोलताना सांगितलं आहे. दिल्लीच्या जनतेनं अरविंद केजरीवाल यांचा भ्रष्टाचार उघड केला असून जनतेनं भाजपावर दाखवलेला विश्वास वाया जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
केंद्र आणि दिल्ली विधानसभेतही प्रधानमंत्र्यांच्या विचारांचे डबल इंजिन सरकार आल्यानं दिल्लीच्या सर्वांगीण विकासाला दुप्पट गती मिळेल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विजयाचं श्रेय कार्यकर्त्यांना दिलं असून त्यांनी भाजपा कार्यालयात जाऊन अभिनंदन केलं आहे. भाजपामध्ये आनंदाचं वातावरण आहे. दिल्लीतल्या भाजपा कार्यालयात कार्यकर्ते फटाके वाजवून आणि मिठाई वाटून विजय साजरा करत आहेत. नागपूरच्या भाजपा कार्यालयाबाहेर ढोलताशे वाजवून जल्लोष करण्यात आला. कोल्हापूरमध्ये भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. धुळ्यातही भाजपाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. येत्या आठवड्यात संसदेत नवीन प्राप्तिकर विधेयक आणलं जाईल. त्यानंतर ते संसदीय स्थायी समितीकडे पाठवलं जाईल, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सांगितलं. दिल्ली इथं रिझर्व्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीनंतर गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्यासोबतच्या संयुक्त पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. आर्थिक विकासाकरता आणि महागाईच्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी सरकार आणि रिझर्व्ह बँक एकत्र मिळून काम करत आहेत, असं सीतारामन यांनी सांगितलं. महागाई असो किंवा विकासाचा मुद्दा असो, चलनविषयक धोरण आणि वित्तीय धोरण समन्वयानं आखलं पाहिजे, तरच जनतेला त्याचा लाभ होईल, असंही त्या म्हणाल्या. जागतिक बाजाराच्या हालचालीवरून रुपयाची किंमत ठरते. रुपयाच्या दैनंदिन मूल्याबद्दल रिझर्व्ह बँकेला चिंता नाही, असं गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. कोल्हापूर जिल्हा वार्षिक योजनेचा वर्ष 2025-26 साठीचा 940 कोटी रुपयांचा आराखडा आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत सरकारला सादर करण्यात आला. केशवराव भोसले नाट्यगृह नूतनीकरण लवकरात लवकर पूर्ण करावं, मधाचं गाव पाटगाव अंतर्गत चांगल्या प्रतीच्या शुद्ध मधाचं उत्पादन वाढवून रोजगार निर्मितीला चालना देण्याच्या सूचना अजित पवार यांनी यावेळी केल्या. आधुनिक तंत्रज्ञान आणि जैविक खतांचा वापर करून शेतीची उत्पादन क्षमता वाढवावी लागणार असून शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रात काळानुरूप होणारे बदल आता स्वीकारावे लागतील, असं प्रतिपादन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहता तालुक्यातल्या राजुरी इथं आयोजित केलेल्या डाळिंब बहार मेळावा आणि कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कृषी क्षेत्रातल्या आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करतानाच सेंद्रिय शेतीलाही आपल्याला पुढे घेऊन जावं लागेल, असंही ते यावेळी म्हणाले. पालघर जिल्ह्यात MAHARASHTRA पर्यटन विकास महामंडळ, भारत पर्यटन आणि नाबार्ड यांच्या सहकार्यानं चिकू महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. शेती, ग्रामीण उद्योजकता आणि समृद्ध ग्रामीण संस्कृतीचा मेळ पर्यटनाबरोबर घालून ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करणं आणि ग्रामीण जीवनाला सन्मान प्राप्त करून देणं हा या महोत्सवाचा उद्देश आहे. अधिक माहिती आमच्या वार्ताहराकडून.
पालघर जिल्ह्यातल्या बोर्डी समुद्रकिनारी 2 दिवसीय चिकू महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात चिकू फळे, चिकूपासून तयार केलेले विविध पदार्थ, ग्रामीण हस्तकला, वारली चित्रकला यासारख्या खरेदीच्या संधीबरोबर वारली आणि ग्रामीण नृत्य, स्थानिक हौशी कलाकार यांनी सादर केलेली संगीत नृत्य कार्यक्रम, मॉडर्न आर्ट शिकता यावे म्हणून mandala art, fluid art, 3D craft, pottery, Warli painting, बांबूंच्या कलाकृती अनुभवण्याची संधी पर्यटकांना मिळणार आहे. यासोबत असणार आहे खास ग्रामीण खुमारीचे शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ. यासोबतच चिकू सफारी, मधाच्या गावाची सफारी, चिकू बागेत तंबू निवासाचा अनुभव, बीचवर आकाश दर्शन अशा अनुभवांची संधी देखील पर्यटकांसाठी उपलब्ध आहे. चिकू फळाला मिळालेलं GI मानांकन, ODOP म्हणजेच एक जिल्हा एक उत्पादन अंतर्गत पालघर जिल्ह्यातले निवड झालेले चिकू, वारली चित्रकला, सातपाटीचे सिल्वर पापलेट आणि घोलवड गावाला खादी ग्रामोद्योग आयोगाने मधाचं गाव म्हणून दिलेली ओळख या पार्श्वभूमीवर यंदा हा 11वा चिकू महोत्सव साजरा करण्यात येत आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी पालघरहून नीता चौरे.
नीट UG वैद्यकीय प्रवेश परीक्षा येत्या 4 मे रोजी घेण्यात येणार असल्याचं NTA अर्थात राष्ट्रीय चाचणी संस्थेनं म्हटलं आहे. या परीक्षेसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया कालपासून सुरू झाली असून ती 7 मार्चपर्यंत चालणार आहे. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये MAHARASHTRA नं सर्वाधिक 107 पदकं जिंकली असून त्यात 23 सुवर्ण, 39 रौप्य आणि 45 कांस्य पदकांचा समावेश आहे. सध्या MAHARASHTRA तिसऱ्या क्रमांकावर असून 39 सुवर्णपदकांसह सेनादल पहिल्या तर 30 सुवर्णपदकांसह कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर आहे. 10,000 मीटर धावण्याच्या स्पर्धेत आज महिला गटात MAHARASHTRA च्या संजीवनी जाधव हिनं सुवर्णपदक पटकावलं असून पुरुष गटात किरण माने यानं रौप्य पदक पटकावलं आहे. रणजी क्रिकेट करंडक स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत हरियाणाविरुद्ध MUMBAI सामन्यात आज दिवसअखेरीस MUMBAI संघाच्या 8 गडी बाद 278 धावा झाल्या. सुरुवातीला नाणेफेक जिंकून फलंदाजीचा निर्णय घेणाऱ्या MUMBAI संघाची सुरुवात निराशाजनक झाली. अवघ्या 25 धावसंख्येवर त्यांचे 4 फलंदाज तंबूत परतले. नंतरच्या फलंदाजांनी डाव सावरला. शम्स मुलानीनं 91 धावा काढत तनुष कोटियनबरोबर 110 धावांची महत्त्वपूर्ण भागीदारी केली. अखेर जयंत यादवच्या चेंडूवर त्याचा झेल देऊन तो बाद झाला. नागपूरमध्ये विदर्भ विरुद्ध तामिळनाडू हा सामना सुरू झाला आहे. विदर्भ संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांच्या पार्थिवावर आज दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. आज पहाटे MUMBAI त त्यांचं राहत्या घरी निधन झालं. ते 90 वर्षांचे होते. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय यांचा लोकमान्य टिळक जीवनगौरव पुरस्कार, MUMBAI मराठी पत्रकार संघाचा पुढारीकार ग गो जाधव पुरस्कार तसंच मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचा कृपा सामक जीवनगौरव पुरस्कार त्यांना मिळाला होता. प्रबोधनकार ठाकरे यांच्या समग्र वाङ्मयाचं संपादन त्यांनी केलं होतं. गिरणगावचा पंढरी आणि पत्रकार पंढरी ही त्यांची आत्मचरित्र विशेष गाजली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सावंत यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. बुलडाणा जिल्ह्यात दोन वेगवेगळ्या अपघातात 3 जण ठार तर 1 जण गंभीर जखमी झाले आहेत.
हवामान. कोकण आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या 2 दिवसात राज्यातलं हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपाला स्पष्ट बहुमत. अरविंद केजरीवाल, मनिष सिसोदिया यांच्यासह आपच्या दिग्गज नेत्यांचा पराभव. दिल्लीतल्या विजयाचा राज्यभरात भाजपा कार्यकर्त्यांकडून जल्लोष. नवीन प्राप्तिकर विधेयक पुढच्या आठवड्यात संसदेत सादर होणार. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये 10,000 मीटर धावण्याच्या स्पर्धेत महिला गटात MAHARASHTRA च्या संजीवनी जाधव हिला सुवर्णपदक आणि ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.